नमस्कार द्राक्ष बागायतदार बांधवांनो, तर हा आमचा घरचा प्लॉट आहे. ही साधी सोनक आहे. हे झाड पूर्ण साध्या सोनकाचं झाड आहे आणि यामध्ये हा एकच बंच पूर्ण राऊंड शेप आहे. याची फुगवण ही पूर्णतः सर्क्युलर आहे, म्हणजेच तास्य गणेश आणि थॉम्सनसारखे याचे मणी आहेत. तर हे असं का झालं? तर हे एक म्युटेशनमुळे झालेलं आहेत. आपण म्युटेशन म्हणजे एक सरळ सरळ भाषेत आपल्या शास्त्रीय भाषेत सांगायचं ठरलं तर sudden heritable changes occur in an organism. समजा एखाद्या ऑर्गॅनिझमच्या जेनेटिक लेवलवर असे अचानक होणारे बदल याला आपण म्युटेशन असे म्हणू शकतो. तर द्राक्ष शेतीमध्ये प्रामुख्याने म्युटेशन होण्याचं कारण म्हणजे जे अल्ट्राव्हायोलेट रेज आहेत, हे द्राक्ष शेतीमध्ये म्युटेशन होण्याचं एक प्रामुख्याने कारण आहे. आपण बघू शकता हा पूर्ण एक राऊंड शेप मणी असलेला गड आहे. थॉम्सन, सुधाकर आणि समजा क्लोनसारखे याची राऊंड शेप आहे आणि हा त्याचाच घड बघू शकता. हा ही सोनक आहे, तुम्ही बघू शकता, हे बघा. तर याचं मेन कारण आहे म्युटेशन.